बालपणीचेच मित्र आहे आपले अजित रणधीर म्हणून. साईडला म्हशी दिसत असतील तुम्हाला, तर म्हशीचा गोठा आहे आमच्या पिढीमधले न- नवीन तरुणांसाठी एक इन्स्पायरेशन म्हणू शकतो.
मोठी म्हैस किती किमतीची असावी?
आहे ना, एक लाख शेहेचाळीस हजार.
वा वा.
त्या बा- सगळ्या व्यवस्थित धरल्या तर सत्तर पंच्याहत्तर म्हशी माझ्याकडे आज. डिपेंड आता आपण स्वतःच मनुष्यबळ आणि घरच्याच मनुष्यबळाचा जास्त फायदा आहे.
डिपेंड न राहता गोमित्र स्टॉक करून ठेवतो, याचा काय वापर असतो त्याचा?
हो, हे शेतीसाठी देण्यापेक्षा त्याचा वापर करायचा.
आणि शेणखत वगैरे.
शिक्षण खत आपलं ऐंशी ऐंशी पंचवीस ट्रॉली शेणखत निघतं. दहा म्हशी काही घेऊ नये, सुरुवात एक म्हैस दोन म्हैस असं हा व्यवसाय वाढवता वाढवता सक्सेस होईल.
बरोबर. व्याख्या काय वाटतं तुला? मोठी बघा, पण त्यासाठी ध्येय छोट्यापासून सुरुवात करा.
किती मोठे बा, छोट्यापासूनच सुरुवात करा.
ती एकंदरीत किती पैसे उरतात, म्हणजे वार्षिकचं जेवढं पॅकेज आहे तेवढं तुझं मंथ.
एक वार्षिक पॅकेज तेवढं आपलं महिन्याचं महिन मंथली.
<laughs> अरे वा.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपला सेकंड पॉडकास्ट आहे. तर सेकंड पॉडकास्ट हा थोडा आपण बालपणीचेच मित्र आहे आपले अजित रणधीर म्हणून, तर आपण त्यांच्याकडेच येणार आहे. हनुमानपाडा इथे आलेलो आहे आता करंटली. तर हनुमानपाड्यामध्ये ते प्रॉपर रहिवासी, पण बल- लहानपणी आमच्याकडे शिकायला होते दहावीपर्यंत. तर त्यांच्याकडे एक दुधाचा स- सगळ्यात मोठा व्यवसाय. आता बघू शकतो माझ्या साईडला म्हशी दिसत असतील तुम्हाला, तर म्हशीचा गोठा आहे, खूप मोठा दूध दुधाचा व्यवसाय करता. एक नवे उद्योजक ते आपल्या बा- पिढीमधले, आमच्या पिढीमधले न- नवीन तरुणांसाठी एक इन्स्पायरेशन म्हणू शकतो आपण. तर आजची पॉडकास्टची सुरुवात आपण थोड्या वेळातच करणार आहे. बट मी सांगू इच्छितो का आजचे पॉडकास्ट जे करणार आहे ते माझेच बालपणीचे मित्र आहे, आपण ज्यांचा पहिला पॉडकास्ट शूट केला पराग बिडवई ते करणार आहे. तर माझी थोडी तब्येत खराब आहे आणि घसा पण थोडा जाम आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते सांगू इच्छितो.
तरी आपण आज भेटतोय आपले लहानपणीचे मित्र अजित रणधीर यांना. काय अजित, काय चाललं? मजेत आहेस ना?
हो, व्यवस्थित एकदम.
Okay okay. काय काय सांगशील आता एकंदरीत आज जो तुझा व्यवसाय आहे किंवा हे सगळे जे तुझे बघतोय आज आम्ही मेहनत बघतोय, तर एकंदरीत तुझ्या जीवनाचा प्रवास कसा चालू झाला, एकंदरीत तुझं शिक्षण कसं झालं, याबद्दल काय सांगशील तू?
एकंदरीत म्हणायला असं म्हणायला गेलं तर आपण दहावीपर्यंत दोडंब्यालाच होतो शिकायला.
बरोबर.
त्याच्यानंतर मी माझ्या आईवडिलांकडे आलो परत गावात. मग अकरावी बारावी केली आर्ट आर्ट शाखेतून. मग नंतर बारावी नंतर मी ॲग्री डिप्लोमा ॲडमिशन घेतलं. मग साधारण वीस एकवीस वय झालं माझं. मग त्याच्यानंतर मग वडिलांना आधार शेतीचा, शेती होता, त्याच्याबरोबर हा व्यवसाय पण होता. मग एकट्याच्याने कव्हर होत नसल्यामुळे मग मी पण सपोर्ट केला त्यांना. मग त्यावेळेस आमच्याकडे जवळजवळ साधारण आठ दहा म्हशी होत्या दुधाच्या.
या व्यवसायाकडे यावं असं का वाटलं तुला?
नोकरीचं त्यावेळेस असं आठ लाख तिकडे भरण्यापेक्षा मग वडिलांनी सांगितलं आपणच आपल्या व्यवसायात आठ लाख रुपये टाकू, दहा म्हशी वाढतील, आणखीन आपला व्यवसाय मोठा होईल. याच्यामुळे मग मग इकडे भर जास्त दिला मी.
बरोबर, म्हणजे आठ लाख देऊन दुसऱ्यांची चाकरी करण्यापेक्षा आठ लाख घालून एक स्वतःचा व्यवसाय व्यवस्थित उभा केला, बरोबर ना?
चाकरी करण्यापेक्षा इकडं आपली स्वतः स्वतःचा व्यवसाय उभा करा. हो,
ठीक आहे. एकंदरीत मग जो हा तू व्यवसाय चालू केला, हा व्यवसाय चालू करताना ऑलरेडी हा तुमचा घरचा खानदानी बिझनेस आहेच तुमचा, मात्र हा तुला एक नव्याने ज्यावेळेस तुला सुरुवात करायची होती तर चालू करताना तुला कोणत्या कोणत्या प्रॉब्लेमला फेस करावं लागलं किंवा तुला कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये खूप साऱ्या अडचणी आल्या, काय वाटतं तुला याबद्दल?
खूप साऱ्या अडचणी म्हणजे मी ज्यावेळेस व्यवसाय वाढवला त्यावेळेस दूध वाढलं आमचं. दूध वाढलं म्हणजे त्या म्हशी जेवढ्या वाढल्या त्यांना चाऱ्याचं व्यवस्थापन आम्हाला सगळं बघावं लागलं. त्या खूप अडचण. आणि दूध वाढल्यामुळे ते मार्केट ज्यावेळेस पहिले कमी होतं, मार्केट कमी असल्यामुळे आणखीन जास्त दूध नेऊन आपलं जास्त पुरवायचं, पण तेवढे आपले हे पण होते कस्टमर ग्राहक, पण मग ते नवीन शोधणं, आणखी त्यांना क्वालिटी देणं, याच्यावर आम्ही फार डिपेंड होतो.
म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटीच्या बाबतीत तू एकदा पहिले स्वतःला तुम्ही तसं प्रिपेअर केलं, त्यानंतर तुम्ही तुमचं मार्केटिंग म्हणजे यामध्ये नंतर भर घालून तुम्ही व्यवस्थित आज रोजी स्टेबल झाले.
क्वांटिटी हा मग तेव्हा मार्केट भर दिला मी, भर व्यवसाय वाढवला. हो.
तर मग या मार्केटिंग करत असताना आता तुला मॅन पॉवर आलं, आज रोजी लोक मिळत नाही, तर मग याचं कसं नियोजन आहे तुझ्याकडे?
हम्म मनुष्यबळ आपल्याला आहे, पण मग मुबलक म्हणजे पाहिजे तेवढं नाही, पण मग आम्ही स्वतः घरचे खूप आहेत तिघ जण आम्ही.
म्हणजे तुला पूर्ण कुटुंबाचा, म्हणजे जसं की तुझा भाऊ असेल, आई वडील असतील, या सर्वांचा आधार आहे तुला.
आधार आधार आई वडील आहेत, आधार आहेत,
म्हणजे एकत्र फॅमिलीचा बिझनेस मध्ये फायदा होतो का? काय वाटतं तुला याबद्दल?
फायदा होतो, खूप खूप फायदा होतो, म्हणजे जबरदस्त फायदा होतो.
तू आता हा जो जो तुमचा जो हा व्यवसाय आहे यामध्ये पैसे बचत करण्यासाठी तुझ्याकडे काय नियोजन आहे या पैशामध्ये? म्हणजे पैसे लोकांचे वाचतील बघ, समजा मला मशीनचा बिझनेस करायचा आहे तर हा बिझनेस करताना मी कुठे काटकसरीपणा केला पाहिजे, याबद्दल काय सांगावं?
ते वाच पैसे म्हणजे असे काय आपण म्हणणार नाही, आपण आता हजार आले तर पाचशे बाजूला ठेवायचे असा तर काही भाग नाही. पण याच्यामध्ये समजा आपली एखादी म्हैस आजारी पडली, आता हा व्यवसाय आपला पूर्वीपासूनचाच असल्यामुळे याच्यापैकी पन्नास नव्वद टक्के तरी आपल्याला माहिती काही जनावराला काय झालं असेल किंवा आता ही माजावर आलेली, आपण डॉक्टरला बोलवायचं, मग तोपर्यंत तिचा माज गेला तर आपण काहीच करू शकत नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण त्याच्याऐवजी आपल्याकडे रेडा आपण तयार केलेला आहे घरगुती, म्हणजेच घरचाच.
म्हणजे एकंदरीत डॉक्टरकीचं सुद्धा तू नॉलेज हळूहळू शिकत चाललेला आहे.
हो म्हणजे हो थोड्यापैकी आहे बऱ्यापैकी
म्हणजे डॉक्टर जोपर्यंत फार्मला येतील किंवा ते आल्यानंतर त्यांचं व्हिजिट चार्ज वगैरे हे तू स्वतः शिकून ते चार्ज कमी केलेले आहेत, म्हणजे इथे तुझे पैसे वाचतायत.
विजिट. हो हो पैसे वाच.
बरोबर. तुझं चाऱ्याचं वार्षिक नियोजन कसं असतं?
वार्षिक म्हणजे आपण आता बहुतेक मकाचा कोरडा चारा असतो तो जास्त स्टॉक करून ठेवतो, म्हणजे आपल्याला पुढे पावसाळ्यात काम असेल तो.
बरोबर.
आणि नंतर मग हिरवा चारा जर म्हटलं तर आपला घरचं काही आहे, शेतीचं नॉलेज आहे, त्याच्यामुळे शेतीचं आपण जास्त उत्पन्न घेतो त्याचं चाऱ्याचं, आणि मुरगाच बनवून ठेवतो स्टॉकला.
तुझी म्हणजे पूर्ण वर्षाचा स्टॉक तुझ्याकडे असतो का?
हो हो
म्हणजे तुझ्याकडे समजा शंभर म्हशी आहेत तर त्या शंभर म्हशींना प्रत्येकी किती किलो चारा यावे या सर्वांचा तुझ्याकडे सूक्ष्म नियोजन असतं का?
हो.
तुझं दररोजची जी दिनचर्या आहे, म्हणजे सकाळी किती वाजेपासून चालू होती आणि संध्याकाळी किती वाजता संपते, याबद्दल काय सांगशील तू?
साडे साडेचार वाजेपासून आपली दिव सकाळी सुरुवात होते, पहाटे साडे साडेचार वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपला हा पूर्ण कार्यक्रम चालू असतो.
पहाटे साडेचार वाजेपासून. ओके.
सकाळी साडेचार वाजता उठणे पहिले त्यांना खुराक देण्यानंतर मग आपलं आपलं व्यवस्थित दूध द्यायला जाऊन दहा दहाच्या आत घरी येणे.
दूध काढण्यासाठी तुझ्याकडे माणसं आहेत का? कसं आहे
नाही नाही आम्ही मी दोघं भाऊ आणि वडील तिघ जण आम्ही दूध काढतो स्वतः.
त्यांना घाबरून दिलं मी.
असं ते चारा आपण कोरडा चारा किंवा ओला चारा, तर असं किती किती किलो मध्ये कशा कशा प्रमाणात तू देतो?
साधारण एका म्हशीला असतो ना पंचवीस ते तीस किलो सकाळ संध्याकाळ, पंचवीस तीस किलो संध्याकाळ सकाळ.
एका म्हशीला पंचवीस ते तीस किलो सकाळ संध्याकाळ. मग त्यामध्ये सुका चारा किती, ओला आणि ढेप वगैरे असं धरून कसं कसं नियोजन?
डेप जी जशी जशी जास्त दूध कमी जास्त दूध असेल त्या पद्धतीचा खुराक दिला जातो त्याला.
अं, तुझ्याकडे आता एवढं मोठं फार्म आहे तर एक आतुरता याबद्दल वाटते, तर तुझ्या ह्या फार्म मध्ये सर्वात मोठी म्हैस किती किमतीची असावी?
आहे ना एक लाख शेहेचाळीस हजार.
वा वा वा, एक लाख शेहेचाळीस हजार जिथं आपण टू व्हीलर वापरतो तिथं तुझ्याकडे म्हशी आहेत. वा, छान वाटतं काही गोष्टी ऐकून. आता तुझ्याकडे किती म्हशी आहेत एकंदरीत सर्व?
सत्तावीस म्हशी जणलेल्या आहेत आणि अशा सगळ्या व्यवस्थित धरल्या तर सत्तर पंच्याहत्तर म्हशी माझ्याकडे आज.
सत्तर पंच्याहत्तर म्हशींचं मोठं पशुधन घेऊन फिरणार एक मोठा माणूस म्हणावा लागेल.
हो हो,
जरी तू आज <laughs> दिसताना लोकांना छोटा दिसतो, मात्र तू छोटा नाहीच आहे, एकदम मोठा माणूस आहे बंटी. अजित, तुला एक आवर्जून असा एक प्रश्न विचारावा वाटतो की मागच्या तू काही काळात बघितला असेल, खूप साऱ्या लोकांनी गायगोटे टाकले, दहा म्हशी, दहा गाई, पाच गाई असं चालू केलं.
गायवट टाकली.
मात्र आज रोजी त्या लोकांचे सगळे ते म्हशीचे गोटे असतील किंवा गायगोटे असतील ते आज पूर्णतः बंद झाले. याबद्दल तुला काय सांगावं वाटतं?
हा हा व्यवसाय करण्यासाठी ना मुख्य म्हणजे आपण स्वतः लक्ष पाहिजे, जेणेकरून आपण बघू शकतो कोणत्या जनावराला चाऱ्याची हाय गरज किंवा कोण काही नाही.
बरोबर,
नुसते आपण म्हशी आणायच्या, त्यांना चाराच नाही तर आपण ते काय चालणारच नाही, दूधच देणार नाही, मग आपला व्यवसाय हे जातो ना.
म्हणजे आपण स्वतः जातीने लक्ष दिलं तरच हा व्यवसाय, म्हणजे लोकांवरती डिपेंड न राहता,
स्वतः स्वतः जातीने लक्ष दिलं तर हा व्यवसाय सक्सेस डिपेंड. आता आपण स्वतःच मनुष्यबळ आणि घरच्याच मनुष्यबळाचा जास्त फायदा आहे आपल्याला
म्हणजे मनुष्यबळ पाहिजे यासाठी एकंदरीत, त्यावेळेस वेळेस हा बिझनेस सक्सेस होऊ शकतो असं तुला वाटतं.
पाहिजे. हो, बिझनेस सक्सेस होऊ शकतो.
अं, नंतर हे जे आता जे पशुधन आहे यांचं जे अं, काय म्हणजे आजारपण असेल तर याचं काय नियोजन आहे तुझ्याकडे? म्हणजे
सर्वात महत्वाचं म्हणजे गोट्याची उंची, जेणेकरून हवा जनावरांना पूर्णपणे मोकळी हवा लागेल, व्हेंटिलेशन पाहिजे.
व्हेंटिलेशन,
आमचा छोटा होता पहिले गोठा होता, पण त्याची उंची कमी असल्यामुळे आमच्या जनावरांची पूर्ण असे बघू शकता आपण ते कातडीवरती पूर्ण अशी येऊन गेली, भाजल्यासारखी झाली. आणि हा नवीन गोठा बांधला त्याच्या बघू शकता आता फरक पडलाय त्या जमीन कातडीचा.
म्हणजे गोठ्याची उंची पाहिजे एकंदरीत, म्हणजे जेणेकरून जनावरांना जेवढं हवेशीर राहील तितकं ते आजारांपासून दूर राहतील असं तुला वाटतं.
उंची पाहिजे एकंदरीत जास्त पाहिजे, त्यांना हवा हवा खेळ फायदा राहतो, लांब राहतो, दूर राहतो.
अं, त्यानंतर गोठा बांधत असताना काय काय काळजी घेतली पाहिजे अजून, काय वाटतं तुला याबद्दल?
गोठा म्हणजे बांधताना आता आपल्याकडे जागा जागा तर पूर्व पश्चिमच अवेलेबल होती, पण मग बहुतेक गोठा बांधताना दक्षिण उत्तरच गोठा बांधला गेला पाहिजे, जेणेकरून सूर्यप्रकाश पण मग आपला पण येतो सूर्यप्रकाश उंची असल्यामुळे आपला पण बहुतेक लांबपर्यंत जातो, तो फायदा जास्त होतो.
बरोबर, म्हणजे बांधताना
पूर्व पश्चिम दक्षिण, आपलं दक्षिण उत्तर
दक्षिण उत्तर गोठा बांधावा पाहिजे, बांधला पाहिजे जेणेकरून सूर्यप्रकाश गोठ्यात कायम येत राहील असं.
हम्म गोट्यात कायम येत राहील,
ओके ओके. आता तू जो हा बांधलाय मात्र आता तुझ्या जागेमुळे तुला हा बांधावा लागला असेल.
बांधावा लागला. पण मग पण काय अडचण नाही, आपल्या हवा जास्त असल्यामुळे ते लवकर सुकलं जातं खालचं.
ही जी ड्रेनेज सिस्टम वगैरे याचं कसं नियोजन आहे तुझ्याकडे?
हे स्टॉक करून ठेवायचं गोमित्र.
गोमित्र स्टॉक करून ठेवतो, याचा काय वापर असतो त्याचा शेतीसाठी?
हो, हे शेतीसाठी.
एक काय म्हणतो आपण ते घरगुती जे
हम्म घरगुती नत्रा युरिया देण्यापेक्षा त्याचा वापर करायचा.
आणि शेणखत वगैरे किती शेणखत वार्षिक किती शेणखत होतं तुझं?
वार्षिक शेणखत आपलं ऐंशी ऐंशी पंचवीस ट्रॉली शेणखत निघतं.
आणि मग हे ट्रॉलींचं तू म्हणजे तुझ्याकडे कसं आहे, तुझ्या शेतासाठी वापरतो की त्याचा पण तू
नाही, पण तो पण विकायला अपेक्षा लागतो, तेवढा शिल्लक राहू द्यायचं, बाकीचं विकून टाकायचं.
म्हणजे त्याच्यातनं पण म्हणजे सर्व मल्टी बिझनेसमॅन म्हणावं लागेल तुला एकंदरीत.
प्रॉफिट आहे, प्रॉफिट आहे. हो, प्रॉफिट हो.
छोट्या छोट्या म्हणजे एकदम चांगल्या नियोजनात ना एक चांगला पैसा उभा करण्याचं काम ते तू करतोय.
हम्म
नवीन जे युवा उद्योजक आहे त्यांना तू काय सांगू वाट तुला काय सांगा वाटतं म्हणजे की जे आता या बिझनेसमध्ये ज्यांना यायचंय आता जे की आता समजा मला वाटतंय की गोठा टाकावं, तर तू मला काय सांगू इच्छितो?
यायचंय. मी असं सांगू शकतो का एकंदरीत तुम्ही दहा म्हशी काही घेऊ नये, सुरुवात एक म्हैस दोन म्हैस असं व्यवसाय वाढवता वाढवता तो दहा म्हशी दहा पंधरा म्हशी अशा व्यवसाय वाढवतो.
बरोबर,
एकंदरीत जर केला तर त्याचा पूर्ण मग सगळं व्यवस्थित बघावं लागेल, त्याला काय चारा व्यवस्थित, दूध टाकायचं कुठे.
म्हणजे स्मॉल क्वांटिटी घेऊन एक दोन म्हशी घेऊन आपण स्टार्टअप करा, एकदा त्यातनं काय शिकायला भेटतं काय.
हा, मग एक दोन म्हशी सुरुवात सुरुवात अनुभव येतील तेव्हा तो पुढं व्यवस्थित होऊ शकतो.
म्हणजे एक तुझं सांगण्याचा एकच उद्देश की डायरेक्ट मोठा ना करता छोट्यापासून सुरुवात कर, छोट्यापासून मोठे व्हा.
मोठा ना करता छोट्यातून मोठं मोठं करायचं, मोठं करायचं.
छान संदेश आहे तुझा. अं, त्यानंतर अजित, तुझ्या मते म्हणजे सक्सेस होण्याची व्याख्या काय वाटतं तुला?
सक्सेस होण्याची व्याख्या माझ्या मताने स्वप्न मोठे पहा, पण सुरुवात छोट्यापासून बघा, छोट्यापासून करा म्हणजे मोठं व्हायला अनुभव अनुभव येत जातील तसे तसं मोठं माणूस मोठं होत जाईल.
वा वा वा, अगदी छान. म्हणजे तुम्ही स्वप्ने भले किती मोठी बघा पण त्यासाठी ध्येय छोट्यापासून सुरुवात करा.
किती मोठे पहा, छोट्यापासूनच सुरुवात करा.
ओके ओके, छान.
माझं जरी आहे पण आज आहे, पण मला अजून अपेक्षा आहे की माझा व्यवसाय अजून वाढावा असं, म्हणजे मी अजून प्रयत्न करतोच.
म्हणजे तुला अजून पण म्हणजे यशाच्या तू पहिल्या पायरीवरती आत्ताशी.
पहिल्या पाहिजे
अं, मला तुला एक अजून असं विचारावं वाटतं की आजच्या युवा पिढीला काय संदेश देशील तू दुसरा म्हणजे हा बिझनेस करण्यासाठी?
म्हणजे असं म्हणायला गेलं तर काय अडचण हरकत नाही. मी शिक्षणात भले दहावीपर्यंत मग कमी होतो, पण मग माझी आवड पहिल्यापासून दुग्ध व्यवसाय व्यवसायाकडे जास्त होती.
बरोबर, व्यवसाय व्यवसाय करण्याची होती म्हणजे हा तुमचा एक पारंपरिक व्यवसाय म्हटलं तरी चालेल, मात्र तो तू डेव्हलप करण्यासाठी पुढे काय केलं मग?
पारंपरिक व्यवसाय हो, डेव्हलप प्रयत्न खूप प्रयत्न खूप खूप प्रयत्न केले.
अं, ह्या वर ह्या व्यवसायामध्ये तू आता स्वतः ज्यापासून म्हणजे तू असं म्हण ह्या आज ही कंपनीच आहे तुझ्याकडे, ह्या कंपनीचा तू मालक आहे, तर मालक म्हणून कसं बघतो?
हो, एक कंपनीची माझी मालक. तू या कंपनीला मी ही कंपनी माझी आहे म्हणून मी स्वतः कष्ट करतो याच्यात. शेण टाकणे काय, म्हशी धुणे काय, आणि त्यांना चारा टाकणे काय, माझ्याकडे मनुष्यबळ मी अवेलेबल करू शकतो, तसं काही नाही. पण मग स्वतः जर केलं तर ते अनुभव पण मला मिळतील तेवढे जास्त, इथं काय लागतं, आणि मी रोजगाराच्या पण संधी उपलब्ध करून देणार आहे पुढे अजून.
वा, म्हणजे तुझ्या
जसा जसा व्यवसाय वाढेल तसा तसा रोजगाराची संधी उपलब्ध होईल आपल्याकडे.
ह्या व्यवसायातनं तू रोजगार निर्मिती भविष्यात करणार आहे. तसंच म्हणजे तुला सांगायचं तात्पर्य मला असं वाटतं की म्हणजे तू असं सांगू इच्छितोय की स्वतः काम करा, लाजू नका, शंभर टक्के तुम्ही मोठे व्हाल.
लाज शंभर टक्के सक्सेस व्हाल.
वा वा वा, छान छान छान. तुझा एकंदरीत हे सगळं बघत असताना मनाला पण भावलं आणि सगळ्यांना मी यावेळेस हेच सांगतो, तुझा आज जो पॉडकास्ट केला, तुला भेटून खूप छान वाटलं. तुझा मोठं होताना एखादा मित्र असं मोठं होताना बरं वाटतं. आज इतक्या सगळ्या मशीनचा गोठा, इतका सुसज्ज गोठा त्यात आणि त्यात तुला बघताना आणि एकदम म्हणजे मनास मनाला कुठतरी शांती भेटते की अं, तू इतकं काहीतरी म्हणजे चांगलं काम करतोय.
हम्म.
अं, शेवट तुला एक असं विचारावं वाटतं की <laughs> म्हणजे असं मनाला लावून नको घेऊ की एवढा सगळा बिझनेस करत असताना ऑल ओव्हर तुझं सगळं वजा जातं, तुला महिन्याला किती एकंदरीत किती पैसे उरतात?
हम्म. एकंदरीत सांग साधारण सांगायला गेलं ना, I T engineer जेवढं त्याचं वर्षाचं हे राहतं ना, तर तर- हा, ते- ते- तेवढं आपलं मंथली.
म्हणजे एकाच ते स्टार्टअप. अरे बापरे, खूपच छान. म्हणजे जे आ- नवीन स्टार्टअप असणार, जे I T engineer आहेत, त्यांचं जेवढं म्हणजे वार्षिकचं जेवढं पॅकेज आहे तेवढं तुझं मंथ.
हो, वार्षिक पॅकेज तेवढं आपलं महिन्याचं मै मंथली.
<laughs> अरे वा, भारी भारी, एक नंबर. अशीच प्रगती करत राहा. तुझ्या भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
Thank you.
परत जर काही आम्हाला गरज वाटली किंवा युवा उद्योजकांना काही तुझ्याकडून जर काही मार्गदर्शन घ्यायचं ठरलं तर नक्कीच तुझी भेट घेऊ.
हो, शंभर टक्के.
धन्यवाद.